बाही कट करण्यासाठी आपण या पद्धतीने 4 वेळा फोल्ड म्हणजे डबल घडी केलेली आहे आता आपण, आणि आता नंतर 4 वेळा आपण या पद्धतीने घडी करून घेतलेली आहे. मी तुम्हाला ब्लाऊजवरती म्हणजे डायरेक्ट ब्लाऊजवरती बाही कशा पद्धतीने कट करायची हे सांगत आहे. तर या पद्धतीने आता मी इथे ब्लाऊजची जी लांबी आहे ती घेतलेली आहे. ब्लाऊजची लांबी किंवा उंची तुम्ही दोन्हीपैकी काहीही बोलू शकता. त्यानंतर इथे मी मुंडा घेर जो आहे तो घेतलेला आहे. मुंडा घेर खूप इम्पॉर्टंट आहे. आणि बाहीची उंची जी आहे ती मी बंद बाजूकडल्या साईडने घेतलेली आहे आणि ज्या साईडला खुली बाजू आहे त्या साईडला खालल्या साईडने 3 इंच घेतलं आणि त्यावरती मार्किंग करून या पद्धतीने शेप दिला. त्यानंतर आपल्याला जर आपली बाही कमी जास्त वाटली तर आपण लगेच ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर आपण ब्लाऊजवरती बाही कट करतो त्यामुळे आपल्याला कट करायच्या अगोदर काही चेंजेस करायचे असतील तर ते आपण करू शकतो, कारण कट केल्यानंतर आपल्याला अडचणी येऊ शकतात. त्यासाठी या पद्धतीने मी थोडीशी माझी बाही कमी झाली होती तर मी वाढवून घेतलेली आहे आणि आता ही बाही आपली परफेक्ट रेडी झालेली आहे. आता मी ही कट करून घेते. तर या पद्धतीने आता ही कट करून घ्यायची आहे एकदम व्यवस्थित अशी. आणि त्यानंतर आपल्याला आतल्या साईडला जो मुंडा असतो फ्रंटसाठी तो कट करायचा आहे अर्धा इंचाचा. तर या पद्धतीने मी हा देखील कट करून घेतलेला आहे आणि ही बाही आपली रेडी झालेली आहे या पद्धतीने. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन.